माझ्या विचाराचा खासदार निवडून द्या, मी तुमचा विकास बारामतीसारखा करेल, अजित पवार यांचं पुरंदरवासियांना आवाहन. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे पंधरा मार्च रोजी पुरंदर तालुक्यात आले होते. पुरंदर तालुक्यातील सासवड येथील पालखी मैदानावर अजित पवार यांची रात्री नऊ वाजता सभा पार पडली आणि या सभेमध्ये पुरंदरकरांनी माझ्या विचाराचा उमेदवार लोकसभा निवडणुकीमध्ये निवडून द्यावा, असं झालं तर पुरंदरचा विकास हा मी बारामतीसारखा करेल असं म्हणत अजित पवार यांनी पुरंदरकरांना लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्याला साथ देण्याची गळ घातलेली आहे. पुरंदरच्या विकासामध्ये अनेक त्रुटी राहिलेल्या आहेत, ह्या सर्व त्रुटी मी दूर करेल. पुरंदर उपसा सिंचन योजना असेल, जानाई शिरसाई योजना असेल, ते या योजना चांगल्या चालण्यासाठी मी प्रयत्न करेल. त्याचबरोबर गुंजवणीचं पाणी देखील पुरंदरमध्ये आणेल असं आश्वासन अजित पवार यांनी यावेळी दिले. माझ्या विचाराचा खासदार जर निवडून दिला तर पुढच्या बजेटमध्ये गुंजवणी प्रकल्पाला लागणारा जे निधी आहे तो निधी मी लगेच तातडीनं तुम्हाला देईल असं आश्वासन अजित पवार यांनी या सभेत दिले.
मी आज तुम्हाला सांगतो, तुम्ही माझ्या विचाराचा खासदार निवडून द्या. मी उद्याच्या बजेटमध्ये दहा जूनला पुढचा पुढं आमचं अधिवेशन आहे, गुंजवणीचं जे उपसा सिंचन योजनेचं पाणी आहे ते पाणी आणण्याच्या करता मी जे काही निधी लागेल तो निधी त्या ठिकाणी देईल आणि ताबडतोब काम वॉर फुटिंगवर सुरू त्या ठिकाणी करेल. मी जसं बोलतो तसं वागतो. मी शब्द एक तर जास्त करून देत नाही आणि एकदा शब्द दिला तर तो शब्द खाली पडून देत नाही. माझी पुरंदरवासियांना विनंती आहे की याच्यातनं तुमचं कायमचं दुखणं त्या ठिकाणी दूर होईल.